अमर पोवार, शुभांगी पोवार यांचे कार्य कौतुकास्पद. पंकज पाटील. कोगनोळी येथे नवीन वास्तू शुभारंभ. कोणत्याही प्रकारचे आर्थिक पाठबळ नसताना लोकांच्या देणगीतून निराधार, मतिमंद लोकांना सांभाळणे हे काम मोठे असून अमर पोवार व शुभांगी पोवार यांचे कार्य कौतुकास्पद आहे. गेल्या दोन तीन वर्षांमध्ये त्यांनी अनेक बेघर झालेल्या लोकांना आसरा देऊन आपुलकीची वागणूक दिली आहे. त्यांनी केलेले समाजोपयोगी काम इतर नागरिकांना प्रेरणा देणारे असल्याचे मनोगत माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी व्यक्त केले. कोगनोळी तालुका निपाणी येथील राष्ट्रीय महामार्गावर पेट्रोल पंपानजीक नवीन देवांश मनुष्य सेवा निराधारांचा आधार वृद्धाश्रम व अनाथाश्रम वस्तू स्थलांतर कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संजय खोत हे होते. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, राजगोंडा टोपण पाटील आदी उपस्थित होते. अमर पोवार यांनी स्वागत तर माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष दगडू नाईक यांनी प्रास्ताविक केले. यावेळी महेश कुंभार, कागल, वैभव पाटील, सिदनेर्ली, राकेश पालकर, कागल, उदय कुंभार, सौंदलगा, दीपक शिंदे, निपाणी, वैभव जरग, कोल्हापूर, शौर्य कदम, कोल्हापूर आदी देणगीदारांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, तात्यासाहेब कागले, दादासाहेब माणगावे, महेश जाधव, सुनील कागले, शिवाजी नाईक, संजय पाटील, बुद्धिराज घस्ते यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परशुराम कदम यांनी आभार मानले.
बेकर्स कोगनोळी. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: Ashapura sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.